टिकली गेली माझी. चला इकडं सगळे घाई गडबड चालू आहे. इकडं सोले छोलेची भाजी, इकडं पुलाव. हा टोप बरोबर झालाय आता. हा टोप बरोबर झाला. याच्यात काय आहे? खोबऱ्याचं वाटण नाही टाकलं का थोडंसं? इकडं नंदिनी वहिनी आल्या. नंदिनी वहिनी, मी आणि तुम्ही मॅचिंग झालात. काय मी आणि आता नुसते हात धुवून आले तर खायला चालू केलं. खातोय आता. ये चल सोनू लवकर. तर दाखवलेलं नैवेद्य पापडी आणि वडी. Thank you आल्याबद्दल. एवढे धावपळ केली सगळ्यांना वाढायला.
Thank you Kashi, thank you बोलते मला.
सगळ्यात येतात बाबा बिचारे. आणि ही आहे
हो, इथे बघा नंदिनी वहिनी.
बघितलं, गरम होत ना एवढा डेंजर. आता साडी
काढली, साडी काढली तिने. आता हिने ड्रेस वरती काम करते.
हो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. वाजलेत ना सव्वा नऊ. आज खूप लेट झालं आहे आणि थोडंसं गरमसुद्धा झालेलं, पण थोडं कमी झालं. चिमण्याच्या पुढे आणल्यात, कारण याच्याने हात धुतात. गावागावरांचं धुवायचे ते काकींना सांगून ठेवलं आहे, तर त्यांच्याकडे जायचं आहे. बघूया काय होते काय नाही ते. तर चला घेऊन जाते त्याला पहिला, मग आल्यावर देवपूजा करते. आणि आज गुरुवार आहे. तर आता नुसते हात धुवून आले तर खायला चालू केलं. खातोय आता. ये चल सोनू लवकर. तर धर, इकडं बघ. टिकली गेली माझी. चला इकडं सगळे घाई गडबड चालू आहे. इकडं सोले छोलेची भाजी, इकडं पुलाव. हा टोप बरोबर झालाय आता. हा टोप बरोबर झाला. याच्यात काय आहे? खोबऱ्याचं वाटण नाही टाकलं का थोडंसं?
इकडं नंदिनी वहिनी आला. नंदिनी वहिनी, मी आणि तुम्ही मॅचिंग झालात.
काय?
मी आणि तुम्ही मॅचिंग झालात.
मॅक्स हा मॅक्सी हा मॅक्स.
मॅक्सी आज मी मॅक्सीच ठेवले, कंटाळा आला, लय गरम होते.
व्हिडिओ
हा
तुला मराठी सांगते, सगळ्यांना सांगते आम्ही काय करतोय.
हा मग सगळी तयारी चालली सकाळी. टिकली गेली बघा घामाने, टिकली लावलेली टिकली गेली.
काय?
चहा देते ना, ही पण पिल ना चहा? चहा पिशील ना?
हा.
बघते बाईला गोड बीड कसं झालंय. चला इकडं जेवण सगळं रेडी आहे, सगळी तयारी चालली. इकडं पुलाव रेडी. नाही नाही नंदिनी वहिनी भांड्यांवर बसले. इकडं कोबीची, इथं छोलेची, पोहे बनवलेले. नंदिनी वहिनी भांडी घासतात. लादी पुसून झाले. आता गौरांशला खिचडी भात टाकते पटकन आणि मग साडी लावायची. तिकडे ताई साडी लावतात. तर आज आहे ताईंना हळद लावायची, म्हणजे थोडीशी काय बोलतात त्याला, थोडी थोडी. चला पटापट खिचडी भात टाकून घेते गौरांशला, कारण एक वाजलाय आणि तयारी पण करायची. जेवते, मला भूक लागली. साडी लागली डेंजर.
तिने बरा.
काकूला करू. म्हणजे सात जणी असले तरी चालते. नाही, आपण सात आपण सात.
नाही, पाच जणींना हळदी कुंकू लावा, मग सात जणींनी पैसा हात लावा.
हा, असं.
हा बाई.
तू लावशील ना त्याच्या? हा थोडीशी लावायला जाता, लावायची असते. जाशील ना? हा शोनू, लावशील?
हा, पाहिजे.
कैची पाहिजे.
गचका झाला.
हम्म? काय काय हळद हलकून नाही
तिखट आणि वाटले. राहू दे हो, काय खोललाय. ते नाही.
जोडी का हळद घालता तुम्ही?
बघू जाते.
जोडी आजच आहे, उद्या त्याला द्यायची घालायला.
ते आणलेत ना त्याने फेरवे.
हो ताई, हे पाहिजे ना, कैची पाहिजे ना?
नाही खोल.
उद्या घालायचं ना.
हा
कुंकू गेलं.
पंखाला
वरती बघू नकोस, खालीच बघ.
आता येईल ना ताई? आता बोल.
खालीच ठेवा वहिनी, खालीच ठेवा.
नाही, राहू दे.
तिला हळद लावून मग ती हळद तिकडे द्या. बस त्याच्यात.
फोटो पाठव, नाही तर ठेवशील तुझ्या.
वेणी छान दिसते तुला. आंबाडा घातल्यावर भारी दिसते.
हम्म आंबाडा
मला रिपरिपीच आवडते.
लावायला पाहिजे.
वेणी आंबाडा असला ना की बरोबर.
तुम्ही बरोबर लावली ना, आंबा
आता त्यांनी वेणी घातली आहे.
वेणी आहे ना ती, आंबाड्यावर बरोबर बसली.
वेणी बरोबर आंबाडा छान दिसतो.
आंबडा नाही ना,
संध्याकाळी नाही का?
काढून ठेव. चाप लावला त्याच्यामुळे फिट कर फक्त चाप लावला.
तुझी काढा इथं, इथं उभी राहा, इथून दिसत.
हा मग लावजा तू. अरे लागणार तसं पण पिन घे.
ए हा चाप, दोन चापण लावते आणि दोन चापण.
पिन घे. अजून पाणी.
You pin पाहिजे.
हा.
युपी नाही, चाप दे चाप.
पिन घे पिन. चाप असेल ना तर चाप द्या.
थोडीशी लावली, थोडी थोडीशी, हा थोडी थोडीशी.
झालं. तुला तुम्हाला पण लावते. साडीला लावतो.
ठीक आहे, हातात घेतला.
ए, आपली ये ना सगळ्यांना लाव.
लावलंय काय?
दिला मा- मी- बेबी आपली वाली पण लाव. घे घे घे.
घ्या, लावायचं.
तुला घे कोणतं लावायचं?
हा.
ती राहिली छोटी.
ठीक आहे आमच्या इकडे.
ये इकडे, ए इकडे ये ग, इकडे ये, तुला पण लावते.
हे
लावले सकाळी करून झोपलेले आता.
हा.
काय हा मी
नाही नाही बाजूला तुम्ही बाजूला आहे ना म्हणून सांगितलं.
नाही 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 त्यात मी मी इकडे असते बा.
अरे
अगं तोंड
कुठे गेले?
एक पिन दे.
हाताला घ्या, हाताला.
मी स्वतः माणूस
लाव लाव ना.
अरे इकडे हा.
कपडे घेतले ना.
कशी लावली?
तुम्ही चौघी उभ्या ना.
Thank you आल्याबद्दल. एवढे धावपळ केली सगळ्यांना वाढायला.
काहीच देऊ काशी thank you बोलते मला. हा
सगळ्यात येतात बाबा बिचारे. आणि या एक नंदिनी वहिनी,
हो इथे बघा नंदिनी वहिनी.
बघितलं गरम होत ना एवढा डेंजर आता साडी.
काढली साडी काढली तिने. आता ही मी ड्रेस वरती काम करते.
आता तुम्ही पण लय डेंजर गरम होत.
हो मी पण आता तेच काम करते. साडी काढ ना.
जरा गार लागते.
चला हा आराम
चल बाय. चला बाई.
हा या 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 नंतर भेटू मग.
करा आता. हा, आमची आता भांडी घासायचं काम चाललंय. मी घासून दिली असं धुतात. असं पटापट होतं, एकटीवर टाकण्यापेक्षा ते बरं आहे ना. मग कशाला नुसतंच.
मी परवा घेऊन येते दोन लिटर आणि तो पण आणि टिफिनचा आणते.
चला हा डब्बा आमचा तेवढा पोच करा आम्हाला. नंदिनी वहिनी निघाली.
हा हा काय टिफिनचा परवा ते ह्याला दिला नाही उपमा, तो आईला खायसाठी दिला होता ना उपमा, तू नव्हतीस, छोटा डबा दिला नाही, आता याचा आहे वाटतं.
कुठला? मी नव्हते, मी चेंबूरला उपमा नाश्ता बनवलेला तुम्हाला तो.
हा त्यांनी नाश्ता बनवलं तर आम्हाला खायला सांगितलं, ते मम्मीला नाही म्हणून बोलली ना.
हा हा असं असं
तर टिफिनचा डबा मी आता येताना गडबडी विसरली, तेव्हा पण तू घेऊन येते. हा हा बाय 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 बाय.
चालेल, चला बाय बाय.
चला सांभाळा मस्त.
चहा बी पिऊन मस्त पाठवलंय.
आता चेहरा पिला डायरेक्ट आता बघते आणि पाईप लावते पहिला.
नुसतं पाण्याचं टेन्शन आलंय त्यांना.
हा पाणी असं जीव येणार बाकीचं बोलते मला कपडे बिपड्याचं काय वाटत नाही म्हणायला आला तर, पण मला पाणी झालं ना,
पाणी तर पाहिजे. नाही माझं पाणी कपडे झालं की सगळं काम झालं असं वाटतं मला.
मला कपड्याचं नाही वाटत, पण मला पाणी झालं नाही वाटत चला.
मला कपड्यांचं आता ये कपड्यांचं. तर हे आमच्यामध्ये करतात असं वडे आणि चामट्या बोलतात त्यांना. तर हे मी देवांना नैवेद्य दाखवण्यासाठी करते आणि आज हळदीचा प्रोग्रामसुद्धा होता, म्हणून मग हे देवांना नैवेद्य दाखवायला वडे केलेले आहेत, गोडवडे, चामट्या बोलतात ते कुलदैवतांना. आणि मग नंतर पापड्यासुद्धा तळल्या, पापड्या होत्या आमच्या घरात तर. आणि याची रेसिपी मी माझ्या व्लॉगच्या व्लॉग मागच्या व्हिडिओमध्ये आहे, त्या कशी बनवायची. टाइमपासला सुद्धा छान होतात, खूप मस्त लागतात खायला. तांदळाच्या पिठापासून बनवते. तर हे सगळं असतं. आणि आमच्या इकडं जेव्हा काय बोलतात चून वगैरे असतो ना, चून ओटणं वगैरे लावतात तेव्हा हे असे चामट्या बनवतात. पण आता सगळीकडं कसं गुलगुले वगैरे ते दुसरे वडे बनवतात, पण पहिल्याची पद्धत हीच असायची आणि कुलदेवतांना हेच नैवेद्य दाखवतात. तर दाखवलेलं नैवेद्य पापडी आणि वडी.
बाळाला खाली.
मी काय विचारते, तुला कपडे आवडले का ते आणलेले पप्पाने?
ए बघ ए बघ, बाळ झाला ना, बा बाळाला तू झोपून खाली झो- अं, गा- खाली अं, माझ्या जागावर झोपणार अजून वरती.
छान आहे का? हं. तर जेवण वगैरे झालंय, भांडी वगैरे घासून झाली, कपडे वगैरे टाकून झाले.
आणि मम्मीला मारून झाले.
हो आता ताई नाही तर म्हणजे कपड्यांचं वगैरे कपडे कसे त्या मशीनमध्ये टाकायच्या आणि पाणी तेवढं भरायचं, ते होतं त्यांचं. तर आता ते आमच्यावर पडले. आईने थोडंसं पाणी भरलं, मी थोडंसं भरलं आणि कपडे धुवून मशीनला म्हणजे सुकायला वगैरे टाकले.
अम्मा अम्मा
आणि बोलतं तेवढंच नसते म्हणजे की हां घेतले टाकले.
अम्मा हे बघ तुला मम्मा हे बघ, तो दा- मम्मा, हे बघ, अ, अ, तुला ना स्पायडरमॅन सारखं असं जाळी मारायचे ना, तर मग तू काय करू शकते माहिती?
बोल बोल. हम्म. सगळे काम करू शकतो.
अरे
थांब, माझा इथं पूर्ण करते, मग तुझं ऐकते मी. बोल.
हे बघ, अ,
कंबर दुखायला लागले माझे. बोल.
हे बघ, आपण काय करू शकतो माहिती? आपल्याला स्पायडरमॅन सारखं आपल्याला काय पण घ्यायचं असेल ना, तर ना आपण ना व्हिडिओ मध्ये नाही करायचं, अ, जाडी मारतो, स्पायडर आपल्याला काढणार आणि ते असं जाडी मारणार, ते नाही करायचं.
हम्म.
एक ना एक ना मा- मामा स्पायडरमॅनच्या हँड ग्लोव्स घालायचे आणि त्याच्यावर आ- मग मी एक ना आयडिया बघितले. एक ना ग अशी एक गन असते, गन असते ना, त्या गनचं ते असं दाबायचं, काढायचं, अजून त्याच्यावर त्याच्या असं करायचं, गन काढायचं आणि त्या गन मधली ना एक गन गन कशाने सारते, स्प्रिंगनी ना, स्प्रिंग काढायची.
हम्म.
त्या स्प्रिंगला ना एक अ, दुसरी गन असते ना, ते ग गन्नीनं जोडायची, त्या त्या ग- त्या गन्नीनं जोडायची फक्त. ते ज- ते असं पकडायचं असतं ना, ते काढायचं, अजून ते असं मारायचं असतं, ते त्याच्यावर ठेवायचं.
ओके, तर चला, आजचा ब्लॉग इथंच एंड करतोय. खूप थकल्यासारखं आणि कंबर तर माझी पुरी गेले उभं राहून राहून, बेकार. तर आजचा ब्लॉग इथंच एंड करतो.
मम्मा, मम्मा,
अं,
मग मी काय सांगतो माहिती?
तू आता मला नंतर सांग, मला पूर्ण करू दे. आणि ही जी बाकीची स्टोरी आहे ती मी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगेल, कारण आता हा मला काय बडबड करून देत नाही. तर भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. आजच्या हळदीचा प्रोग्राम तर छान झाला, मस्त जेवणसुद्धा गेले सगळे लोक. आणि आता उद्या आहे लग्नाचं, तर ते उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला समजेल. चलो मग भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.